छबू काका, मुलांना घेऊन कुठे जात आहात?
छायाताई, मी मुलांना शाळेत घेऊन जात आहे, मुलाचा शाळेत प्रवेश करण्यासाठी.
तुम्ही कोणत्या शाळेत मुलाचा प्रवेश करणार आहात?
मी मुलाचा इंग्रजी खाजगी शाळेत प्रवेश करणार आहे.
छबू काका, तुम्हाला माहीत नाही का, इंग्रजी शाळेची भरमसाठ फी असते. खाजगी शाळेची फी आपल्या खिशाला परवडत नाही. उपक्रमही घेतले जात नाहीत.
मग छायाताई, मुलांचा कुठे प्रवेश घ्यायला पाहिजे?
छबू काका, मुलांना जिल्हा परिषदच्या शाळेत टाका. मी माझ्या मुलाचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवाडी येथे प्रवेश करणार आहे, कारण या शाळेत स्पर्धा परीक्षेची खूप तयारी करून घेतली जाते. मागच्या वर्षी स्पर्धा परीक्षेत नव्वद टक्के निकाल लागला म्हणे आणि सर्व शासकीय सेवा दिल्या जातात. प्रवेश घेणार तर जिल्हा परिषद शाळेतच. बघा ना, शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी त्यांचे नातू जिल्हा परिषद शाळेतच टाकली आहेत. तुम्ही पण जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घ्या.
बर, ठीक आहे छायाताई. मी पण मुलांचा प्रवेश जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवाडीत थेच करतो.